दुखायले जास्त? बरं, राहून जाते. हां, हाय एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, जस्ट आंघोळ वगैरे झालेली आहे, वेदांची आंघोळ बाकी आहे अजून पण. त्याचं सकाळी उठल्यापासून कार्टून बघणं चालू आहे आणि इकडे आता त्याला ब्रेकफास्ट करायचा आहे. सो त्यासाठी <laughs> रुसून बसलेला आहे. त्याला रोज काहीतरी वेगळं वेगळं पाहिजे असते. सो आणि आज जायचं आहे आम्हाला हॉस्पिटलमध्ये, वेदांतला डोस घ्यायचा आहे. 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, सो त्यासाठी 5 वर्षाचा डोस त्याचा आज घेऊन यायचा आहे. आणि त्याचं चालू आहे, नको नको मला भीती वाटती, पण नाही घेऊन कसं चालेल, घ्यावं तर लागेलच ना. सो चला बोलते तुमच्याबरोबर नंतर. आणि आता अगोदर वेदांतला आंघोळ घालायची आहे आणि नंतर बाकीचं काम आवरायचं आहे. म्हणजे कसं एकदा पटकन आवरलं की पटकन जाऊन येता येते, नंतर खूप गर्दी होईल हॉस्पिटलमध्ये पण. आणि ते गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे, जवळच आहे, सो तिथे जायचं आहे. तर बघा, इथं वेदांत किचन ओट्यावर बसलेला आहे. त्याची जागाच आहे दररोजची तिथं बसण्याची. मी जेव्हा केव्हा काही करत असेल किचनमध्ये तेव्हा तो येऊन तिथे बसत असतो. आणि आज ब्रश पण बाकी राहिलेला होता, उठून फक्त आला आणि मग त्याला ब्रश करून दिला मी नंतर. सो पक्कड बरोबर खेळत होता तो आणि त्याला म्हटलं होतं मी तू कर रे ब्रश, पण म्हटलं नाही, मला तूच करून दे, मला व्यवस्थित करता येत नाही आणि क्लीन पण होत नाहीत व्यवस्थित टीथ त्याचे. सो मग म्हटलं चल. तर बघा, आता जस्ट देवपूजा झालेली आहे माझी आणि वेदांची आंघोळ चालू आहे. त्याला मी साबण वगैरे लावून दिली, आता तो फक्त पाणी ओतून घेत आहे, तोपर्यंत मी देवपूजा केलेली आहे. तर बघा, त्याची आंघोळ झाली होती आणि मग मला त्याने आवाज दिला आंघोळ झाली आहे म्हणून. मग नंतर टॉवेल घेऊन गेले आणि त्याला टॉवेलमध्ये रॅप करून इकडे घेऊन आले. आणि नंतर कपडे वगैरे घातले होते, घालायला लागले होते आणि मेकअप पण केला. सो नंतर जेवण करायचं होतं, जेवायला चपाती आणि गवारीच्या शेंगाची भाजी बनवली होती. आणि नंतर डोस वगैरे घेतला आणि घरी येत होतात आम्ही. हो, दुखायले जास्त? बरं, राहून जाते. हां, आणि आजचं वेदर बघा खूपच क्लाउडी आहे. ॲक्च्युली सकाळी सकाळी आमच्याकडे तर पाऊस चालू झाला होता, आता बंद झाला आहे जरा आणि अजूनही ऊन पडलेलं नाही. सो आज मी कपडे तर काय धुतलेले नाहीत, म्हटलं राहू द्या, थोडेच होते, उद्या धुणार आहे आता आजचे आणि उद्याचे. सो ते काम आजचं माझं कॅन्सल झालं.
सो चला, आणि आता वेदांतला डोस देऊन झालेला आहे, महत्त्वाचं काम होतं सगळ्यात. आणि वेदांत आता बसलेला आहे कार्टून बघत. ॲक्च्युली तो खूप रडत आहे, तो रेडीच नव्हता डोस घेण्यासाठी, पण मी त्याला म्हटलं पोलिओ घ्यायला जायचं आहे. सो त्यासाठी मग तो आला होता माझ्याबरोबर, नाहीतर तो आलाच नसता. पण आता जेव्हा त्याला समजलं इंजेक्शन आहे म्हणून, तेव्हा तेव्हा तो खूप माझ्यावर रागवला पण आहे आणि आता रडत बसलेला आहे. आता खूप दुखत असेल हात त्याचा. सो चला, बाकीची कामे तर माझे बाकी आहेत, भांडे वगैरे धुवायचे बाकी आहेत, कारण कसं बाकीचे कामं घरात करता येतात केव्हाही. तिकडे नंतर हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी होते उशीर झाल्यावर. सो मग म्हटलं चला अगोदर ते करून घ्यावं म्हणून मग गेले होते. सो चला आता मी आवरते माझे बाकीची कामे आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.